गोव्यातल्या मतचोरी आंदोलनावेळी पणजीतील congress भवनात प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांनी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नौशाद चौधरी यांच्यावर अश्लील शिवीगाळ करत हल्ला केल्याचा आरोप चौधरी यांनी केला आहे. या संदर्भात चौधरी यांनी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष वरुण चौधरी यांना पत्र पाठवून पाटकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारहाण आणि शिवीगाळ करण्याची ही घटना चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. काँग्रेसची विद्यार्थी संघटना फक्त पैशांसाठी काम करते, प्रदेशाध्यक्षांना कुठल्याच कार्यक्रमांना बोलवत नाही असा आरोप करत पाटकर यांनी हा हल्ला केला असं चौधरी यांनी तक्रारीत नमूद केलंय. अशा घटनांमुळे समर्पित भावनेनं कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं मनोबल खचत असून संपूर्ण congress पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे असं देखील चौधरी यांनी या पत्रात नमूद केलंय. प्रदेशाध्यक्षांवर कारवाई न झाल्यास पोलिसात तक्रार दाखल केली जाईल असा इशारा देखील चौधरी यांनी दिला आहे. दरम्यान या घटनेवेळी संघटनेच्या goa प्रभारी वैष्णवी भारद्वाज उपस्थित होत्या. त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर याविषयी बोलण्यास नकार दिलाय.
Yes, I am in national body.
अभी goa में चल रहा है,
I was a Bharat Jodo Yatri also. I walked Kanyakumari to Kashmir.
देखा है फोटो राहुल के साथ।
जी.
मैं सोच रहा था अभी goa में फाइटिंग वाला चल रहा है सीन एवरी मंथ, मतलब law law and order में नहीं, वो, वो ऐसा ही कुछ आपके साथ हुआ ऐसा?
क्या? It's a very personal. ये जो चीज है, no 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 not at all. ये मेरे साथ क्यों होगा? I am very in charge और यहाँ की लीडरशिप ने बहुत इज्जत से, चाहे वो नौशाद हो, चाहे पीसीसी हो, चाहे गिरीश जी हो, चाहे कोई भी हो, उन्होंने मुझे बहुत इज्जत से रखा है. ये गलत बात है, ये जो आप लोग मीडिया में प्लीज़ ये फैलाए ना ये सब चीज़ें, क्योंकि ये जो है ये मेरा पर्सनल लगा है और जो वो फाइट की बात है वो हमारा इंटरनल मैटर है. मैं उस चीज़ पे बिल्कुल कुछ नहीं बोलना चाहूँगी.
कुछ हुआ फिर लेकिन internal issue
नहीं, it's a internal issue, it's a party base, वो अंदर का है.
ऐसा कुछ नहीं हुआ ना? आ, नहीं नहीं ऐसा कुछ नहीं हुआ ना?
नहीं
नहीं, आपने इंटरनल इशू बोला तो मेरे को लगा फिर से कुछ हुआ है ऐसा कुछ। नहीं नहीं।
नहीं नहीं, वो इंटरनल कुछ बात है जो हम लोग लीक नहीं करना चाहेंगे, एक्सपोज नहीं करना चाहेंगे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.